सातसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सातसंगतजी, मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप आभार मानते, कारण मला स्वतःला ही सेवा करावीशी वाटली, परंतु ही सेवा सुरू झाल्यानंतर तुमचा सर्वांचा खूप छान रिस्पॉन्स मिळतो आहे, खूप छान कमेंट्स पण येत आहेत आणि तुम्हाला या विचारांमधून समाधान मिळते, या गोष्टीमुळे मला खूप छान वाटलं आणि ही सेवा करण्यासाठी अजून उमंग उत्साह येतो. सातसंगतजी, बघा की आपण अगोदर जो व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओमध्ये सहनशक्ती ही का महत्त्वाची आहे, सहनशक्तीमध्ये अशी काय ताकद आहे की ज्यामुळे व्यक्ती महान बनतो, महात्मा बनतो, पुण्यात्मा बनतो. सहनशक्ती ही खूप महत्त्वाची आहे हे आपण पाहिलं. आणि सहनशक्ती वाढवण्यासाठी, सहनशीलता वाढवण्यासाठी काय उपाय करायला हवा त्याच्यामध्ये आपण त्या व्हिडिओमध्ये एक उपाय सांगितलेला आहे. आज आपण हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये सहनशीलता वाढवण्यासाठी काय काय उपाय करता येईल ते उपाय पाहणार आहोत. आध्यात्मिक पथावर चालत असताना आपल्या आतमध्ये सर्वात महत्त्वाचा जो गुण हवा आहे तो म्हणजे सहनशीलता. बघा, बऱ्याच वेळा काय होतं, सत्संगमध्ये आपण जातो, छान छान विचारही ऐकतो, परंतु जेव्हा वेळ येते की त्या विचारांवरती चालण्याची, तेव्हा मात्र सहनशीलता कमी पडते. असं नाही की संत महात्म्यांना किंवा जो पण कोणी अध्यात्माच्या मार्गावरती चालतोय त्याला असं वाटत नाही की आपण चिडावं, आपण रिॲक्ट कसं व्हावं. हे बघा, समजा आपल्यासमोर एखादी परिस्थिती आपल्या मनासारखी घडतही नाही, पण त्या ठिकाणी काय होतं, आपल्याला प्रतिक्रिया द्यायची नसते पण तरीही दिली जाते. त्याचं कारण असं आहे की आपलं जे मन आहे ना, ते मन आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे. आणि मन कंट्रोलमध्ये नाही आहे याचा अर्थ असा आहे की ते मन अस्वस्थ आहे, बेचैन आहे आणि दुःखी आहे. मग या अस्वस्थ बेचैन मनाला कंट्रोलमध्ये कसं आणायचं आणि या मनामध्ये सहनशक्ती कशी निर्माण करायची हे आपण बघूयात. पण हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये मनावरती कंट्रोल आणण्यासाठी पण छोटे छोटे उपाय सांगितले जातील आणि सहनशक्ती वाढवण्यासाठी पण छोटे छोटे उपाय सांगितले जातील. परंतु जो आपण नेक्स्ट व्हिडिओ टाकणार आहे त्याच्यामध्ये आपण मनाला कंट्रोल कसं करायचं याच्यावरती पूर्ण व्हिडिओ आपण टाकणार आहोत. तर बघा, सहनशक्ती ही एक अशी शक्ती आहे की जी आपल्या आत्म्यामध्ये आहे, आत्म्यामध्ये मौजूद आहे. बघा, असं कितीतरी वेळा झालं आहे की संतांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या जीवनामध्ये असे प्रसंग आले. बघा की आता संतांच्या जीवनामध्येही आले, येशू ख्रिस्त असतील. बघा, येशू ख्रिस्तांच्या संपूर्ण शरीरामध्ये खिळे ठोकले होते, इतकी मोठी त्यांना शिक्षा दिलेली, परंतु इतकी शरीराला वेदना होत असताना देखील ते शेवटीसुद्धा हेच म्हणत होते की हे ईश्वरा, यांना सर्वांना माफ कर. हे लोक काय करतायत ना हे त्यांना कळत नाही. इतकी सहनशीलता, इतकी मनाचा म्हणजे जो मोठेपणा आहे तो कुठून आला त्यांच्यामध्ये? तर ही सहनशीलता आपल्यामध्ये येते आणि ती केवळ आणि केवळ आपल्या जीवनामध्ये असलेली आध्यात्मिकता. आध्यात्मिकता या शब्दाचा अर्थ असा नाही की मी रोज सत्संग करतोय, रोज नामस्मरण करतोय, रोज सेवा करतोय, नाही. आध्यात्मिकता या शब्दाचा अर्थ आहे जे विचार आपण सुंदर सुंदर विचार ऐकतोय ते विचार आपल्या जीवनामध्ये येण्यासाठी आपण जो पुरुषार्थ करतो तो खूप महत्त्वाचा आहे. आता आपल्यामध्ये बघा सहनशीलता वाढवायची आहे. कधी कधी काय होतं, समोरून व्यक्ती एखादी आपल्याला म्हणजे मनामध्ये राग येण्यासारखं काही काही बोलत असते, पण आपण लगेच तिथं रिॲक्ट होतो, कारण का आपल्यामध्ये सहनशक्ती नाही आहे, आपल्याला मान अपमानाची फिलिंग निर्माण होते. तर बघा की सहनशीलता वाढवण्यासाठी काही उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामध्ये बघा, सर्वप्रथम हा पहिला उपाय करायचा आहे आपल्याला की रोज रोज आपल्याला मेडिटेशन करायचं आहे आणि प्राणायाम करायचे आहेत. मेडिटेशन काय आहे? तर मेडिटेशन आहे मनाचा व्यायाम. म्हणजे आपण मनाला एक छान पद्धतीने ट्रेनिंग देतो आणि हे मेडिटेशन आपल्याला सकाळ सकाळच्या वेळी करायचं आहे, कारण सकाळच्या वेळी वातावरणामध्ये संपूर्ण सकारात्मक एनर्जी असते आणि अशा वेळी जर आपण मेडिटेशन केलं तर त्या जी आपल्या आजूबाजूला जी सकारात्मक एनर्जी आहे ती आपल्या शरीराला मिळते, आत्म्याला मिळते. म्हणून आपण सकाळ सकाळी मेडिटेशन करायचं आहे. आणि मनाला शक्तिशाली करण्यासाठी आपण जितके पॉझिटिव्ह आपण त्याला म्हणतात ना संकल्प, जितके पॉझिटिव्ह संकल्प करता येईल, जितकं चांगलं चिंतन करता येईल तेवढं आपल्याला पहाटेच्या वेळी करायचं आहे मेडिटेशन ध्यानधारणेच्या माध्यमातून.
त्याच्यानंतर बघा, प्राणायाम करणं गरजेचं आहे. प्राणायाम कशासाठी करायचा आहे? तर प्राणायामामुळं काय होतं तर आपल्यामध्ये सहनशीलता वाढते. ती कशी वाढते? तर प्राणायाम जेव्हा आपण करतो त्यावेळेस त्या प्राणायामामुळे आपल्या शरीरामध्ये जो श्वासोच्छवास आहे तो खूप छान पद्धतीने चालतो. बघा काय होतं, ज्यावेळेस आपण प्राणायाम करतो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये असे कितीतरी भाग असतात की तिथंपर्यंत ऑक्सिजन पोहोचत नाही. पण जेव्हा आपण प्राणायाम करतो त्यावेळेस आपल्या शरीरामधले प्रत्येक ठिकाणी ऑक्सिजन पोचतो आणि ऑक्सिजन पोचल्यामुळे काय होतं तर संपूर्ण शरीराला ऑक्सिजन मिळाल्यामुळे ते शरीर फ्रेश होतं आणि शरीर फ्रेश झालं की मनही आपोआप फ्रेश होतं. शरीर फ्रेश झालं की मन फ्रेश होतं, मन फ्रेश झालं की आपल्याला शांत वाटतं. मग कधीकधी आपल्यासमोर जरी एखादी परिस्थिती आली ना तरी त्या परिस्थितीला टक्कर देण्याची ताकद आपल्यामध्ये असते. म्हणून सहनशीलता वाढवण्यासाठी हा उपाय देखील करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा आता तिसरी गोष्ट म्हणजे योगासने, त्यालाच आपण म्हणूयात व्यायाम. आता व्यायाम केल्यामुळे काय होतं तर व्यायाम केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये एंडोर्फिन स्रवतं. एंडोर्फिन काय करतं, हे एक असं रसायन आहे, ते रसायन आपल्या शरीरामध्ये तयार होत असतं व्यायामामुळे आणि त्याच्यामुळं काय होतं तर आपल्यामध्ये जी थकावट आहे ती थकावट दूर होते, बेचैनी दूर होते, जे आपल्याला अस्वस्थ अस्वस्थ वाटत असताना ते अस्वस्थपणा दूर होतो आणि त्याच्यामुळे मन शांत होतं. आणि मन शांत झालं ना की आपण लगेच रिॲक्ट पण होत नाही. समोर एखादी व्यक्ती जरी आपल्याला तशी वागायला भाग पाडत असेल तरीसुद्धा आपण शांत राहतो, कारण आपल्या आतून आपल्या ती शांतता असते. या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर बघा की रात्री आपल्याला लवकर झोपायचं आहे आणि सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या मनामध्ये चिडचिडेपणा तयार होतो, आपल्याला सतत म्हणजे आपण राग राग करतो, छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडतो. हे कशामुळे होते तर व्यवस्थित आपण झोप न घेतल्यामुळे. आपल्याला काय करायचं, रात्री 10पर्यंत झोपायचं आहे आणि पहाटे उठायचं आहे. या गोष्टी जर आपण आपल्या जीवनामध्ये पालन केल्या, रात्रीचं लवकर झोपायचं, रात्रीचं लवकर झोपायचं आणि सकाळी लवकर उठायचं, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये असे काही पॉझिटिव्ह बदल होतात. आपल्या शरीरामध्ये हे पॉझिटिव्ह बदल झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये देखील सहनशीलता निर्माण होते आणि ज्यावेळेस शरीर निरोगी असताना त्यावेळेस मनही निरोगी आणि प्रसन्न राहतं. त्याच्यानंतर बघा अशा काही बारीक सारीक गोष्टी आहेत की बघा आपल्यासमोर एखादी व्यक्ती जर आपल्याला त्रास देत असेल, म्हणजे पती असेल, पत्नी असेल, मुलगी असेल, मुलगा असेल, आजी असेल, सासू असेल, सासरे असतील, आई असेल, कोणीही असेल, तर तो जसा आहे तसा आपण त्याचा स्वीकार करायला हवा.
कारण कसं आहे ना, ह्या परमात्म्यानं प्रत्येकाला वेगळं निर्माण केले. राम आहे तिथे रावणही आहे. मग एखादा व्यक्ती जर रावणासारखा वागत असेल तर तिथे तुम्ही रामासारखं वागायला हवं, कारण तो रामासारखा वागण्याचा पार्ट तुमचा आहे. भले तो रावणासारखा वागत असेल, आणि जर रावण नसेल तर रामालाही किंमत नाही ना. त्यामुळे ज्याचा त्याचा पार्ट ठरलेला आहे तो तसा बजावणारच आहे. त्याच्यामुळे ज्याचा त्याला पार्ट, ज्याचा त्याला म्हणजे बजावू द्या, आपण आपला पार्ट बजवायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्याला दोष देण्याऐवजी आपल्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. कधी कधी काय होतं की आपण काय करतो की दुसऱ्याला बदलवण्याच्या भानगडीत पडतो. समजा एखादा पुढचा व्यक्ती जर आपल्याला सतत टोचून टोचून बोलतोय, ही गोष्ट खरी आहे, त्याच्यामध्ये तो अवगुण आहे, पण आपण त्यावेळी काय करायचं आहे, तो कसाही वागला तरी मला ते इग्नोर करता आलं पाहिजे. मला त्याच्याकडे लक्ष न देता मला काय करता आलं पाहिजे, ते इग्नोर करता आलं पाहिजे. आणि सहनशीलता या शब्दाचा अर्थच असा आहे की पुढे कशीही परिस्थिती घडो, माझ्या अंतर्मनामध्ये काहीही हालचाल नाही, एकदम स्थिर माइंड. ही सहनशीलतेची व्याख्या आहे. तर हे आपल्याला जमलं पाहिजे. त्याच्यानंतर बघा, धैर्यता. आपल्यामध्ये धैर्यता असली पाहिजे. जोपर्यंत आपल्या मनामध्ये धैर्यता असत नाही ना, तोपर्यंत आपण सहनशीलता या गुणाला आपल्या जीवनामध्ये आणू शकत नाही. कारण बघा, आपल्यामध्ये सहनशीलता नसण्याचं कारण काय असेल ना, तर अधीरपणा. म्हणजे आपल्याला गोष्ट कुठलीही जल्दी जल्दी घाईमध्ये हवी असते, असं नाही. आपण काय केलं पाहिजे, शांततेनं धैर्यतेनं कुठल्याही गोष्टीची वाट बघायची आहे, गडबड गोंधळ करायचा नाही. धैर्यता हा गुण जर आपल्यामध्ये आपण आणला तर आपल्यामध्ये सहनशीलता येते. त्यानंतर बघा, सकारात्मक जे लोकं असतात ना त्यांच्या सहवासात राहायचे. कधीसुद्धा बघा, निगेटिव्ह लोकं जे असतात ना की सतत निगेटिव्ह बोलत असतात, अशा लोकांच्या सहवासात राहायचं नाही. जे लोकं सकारात्मक आहेत, जे लोकं खरंच अध्यात्माच्या मार्गावरती चालणारे आहेत, ज्या लोकांच्या चेहऱ्यावरती सतत हास्य असते. हा, असं नाही की काही लोकांच्या चेहऱ्यावरती हास्य तर असते पण निगेटिव्ह खूप बोलतात, असेही असतात, तसं नाही. सकारात्मक ज्याची विचारसरणी असते ना, अशाच लोकांच्या सोबत राहायचं. त्याच्यामुळे आपली पण प्रगती होते. प्रत्येक चुकीतून काहीतरी शिकायचं. कधी कधी काय होतं, आपल्याकडून काही चुका होतात, पण आपण त्याचं आपल्या गिल्टनेस आपल्या मनामध्ये असतो की माझ्याकडून कसं काय हे चुकलं, माझ्याकडून असंच का घडलं. तर असं नाही, जे काय घडले त्याच्यातनं आपल्याला शिकायचं आणि पुढं चालायचं.
त्याच्यानंतर बघा, आपल्याला पुढे एक गोष्ट करायची आहे की आपल्याला स्वतःवर प्रेम करायला शिकायचं आहे. सहनशीलता कोणा दुसऱ्यासाठी गरजेची नाही आहे, तर सहनशीलता माझ्यासाठी गरजेची. का? कारण ज्यावेळी मी रिॲक्ट होते त्यावेळेस माझ्या शरीरामध्ये इतके भयानक बदल होतात. ज्यावेळेस मला क्रोध येतो, कारण का क्रोध येतो? कारण माझ्यामध्ये सहनशीलतेची कमी आहे. आणि त्यावेळेस माझ्या शरीरामध्ये असणाऱ्या सर्व क्रिया इतक्या फास्ट होतात की त्याच्यामध्ये अटॅक येऊ शकतो, शुगर होऊ शकते, असे कितीतरी आजार आहेत ते होऊ शकतात. जेव्हा माझं स्वतःवर प्रेम असेल ना त्यावेळेस मी सहनशीलता आणण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. म्हणून स्वतःवर प्रेम करा. जी व्यक्ती स्वतःवर पुरेपूर प्रेम करते ना ती जगावरती प्रेम करते, इतरांवर प्रेम करते. त्याच्या पुढे गोष्ट अशी आहे बघा की दुसऱ्यांना मदत करण्याची आपल्याला सवय असली पाहिजे. कारण आपण काय करतो, ज्यावेळेस आपण दुसऱ्याला मदत करतो ना त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये सेरोटॉनिन तयार होत असतं. हे एक हॅप्पी हार्मोन्स आहे. ते आपण जेव्हा दुसऱ्याला मदत करतो तेव्हा ते तयार होतं. आणि हे जे हॅप्पी हार्मोन्स आहे ते आपल्याला अतिशय निस्वार्थी पद्धतीचा आनंद देत असतो, निस्वार्थ आनंद देत असतं. आणि त्याच्यामुळे आपल्याला खुशी मिळते, आपण खुश होतो. आणि आपल्यामध्ये जर हे रसायन तयार झालं तर आपल्यामध्ये आपोआपच सहनशीलता निर्माण होते. आणि निश्चय करायचा आहे की रोज एखादं चांगलं काहीतरी काम करायचं, रोज चांगलं एक काम करायचं आणि संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर ते आठवायचं आणि झोपायचं, परमात्म्याला समर्पित करायचं आणि झोपायचं. त्याच्यामुळे बघा की तुमच्यामध्ये एक दिवस असा येईल ना की तुमच्यामध्ये प्रचंड सहनशीलता निर्माण झालेली असेल. तर बघा, हे आपण सहनशीलता वाढवण्यासाठी काही उपाय पाहिले. तर सर्वात महत्त्वाचा उपाय बघा की हे सगळे उपाय सांगितले, पण सर्वात महत्त्वाचा उपाय आहे सहनशीलता जर आपल्याला वाढवायची असेल तर आपली आत्मदृष्टी वाढली पाहिजे की ना की मी शरीर आहे. जेव्हा मी स्वतःला आत्मा समजायला लागेल, इतरांमध्ये आत्मतत्व पाहायला लागेल, आत्मदृष्टीने पाहायला लागेल की इतर सर्व आत्मा आहेत, मी सुद्धा आत्मा आहे. इतर जे जे काही माझ्यासमोर होत आहे ते मीच कधीतरी दिलेलं आहे, ते माझ्यासोबत माझ्या आता घडत आहे. कारण मी या जन्मात नाही तरी पूर्वजन्मामध्ये काही ना काहीतरी करून आले, त्याचं फळ मला मिळते या जन्मामध्ये. तर हे जेव्हा आपल्याला ज्ञान होईल त्यावेळेस आपल्यामध्ये आपोआपच सहनशीलता निर्माण होईल. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. यामध्ये असलेले उपाय जर आपण केले तर आपल्यामध्ये नक्कीच सहनशीलता वाढेल. तुम्हीसुद्धा करून बघा की हे उपाय केल्यानंतर ना 100% सहनशीलता वाढेल. हे उपाय करा आणि मला या व्हिडिओच्या शेवटी कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट कळवा की तुम्हाला कसं वाटलं आणि हे उपाय केल्यानंतर तुमच्यामध्ये काय परिवर्तन झालं. तर सत्संगजी या ठिकाणीच मी थांबते. प्रेमाने बोलूया. धन्य निरंकारजी.